प्रदूषणाच्या विळख्याने बिघडत चालले आरोग्य. प्रदूषणाच्या विळख्याने बिघडत चालले आरोग्य. पर्यावरणाचे रक्षण करणे हाच उपाय ठरेल योग्य. पर्यावरणाचे रक्षण करणे हाच उपाय ठरेल योग्य. मित्रांनो, आजच्या आपल्या भाषणाचा विषय आहे प्रदूषण टाळण्याचे उपाय, जनजागृती. प्रदूषण हे आज मानवतेसमोरील सर्वात गंभीर आव्हानांपैकी एक आहे. दीड अब्जाहून अधिक लोकसंख्या असलेला भारत गेल्या अनेक दशकांपासून प्रदूषणाचा सामना करत आहे. प्रदूषण टाळण्यासाठी आपण सर्वजण कसे योगदान देऊ शकतो? भारतातील प्रदूषणाचे संकट जरी प्रचंड वाटत असले तरी वैयक्तिक आणि सामूहिक पातळीवर प्रदूषण टाळण्यासाठी आपण अनेक मार्गांनी योगदान देऊ शकतो. जनजागृतीद्वारे आपण अनेक मार्गांनी योगदान देऊ शकतो. झाडे लावा, झाडे जगवा, जीवन वाचवा. कार्बन डायऑक्साईड शोषून आणि ऑक्सिजन सोडून हवेची गुणवत्ता सुधारण्यात झाडे महत्त्वाची भूमिका बजावतात. आपल्या शाळेमध्ये, शहरांमध्ये, परिसरामध्ये झाडे लावणे हा वायू प्रदूषण कमी करण्याचा एक सोपा पण प्रभावी मार्ग आहे. योग्य कचरा विल्हेवाट आणि पुनर्वापर. गार्बेज मॅनेजमेंट हा एक महत्त्वाचा पैलू आहे. एकेरी वापराच्या प्लॅस्टिकचा वापर टाळणे आणि याच्या टाळून आपण माती आणि जलप्रदूषण रोखता येऊ शकते. ऊर्जा बचत. घरातील किंवा सार्वजनिक ठिकाणी अनावश्यक लाईट्स अँड फॅन्स इत्यादी उपकरणे बंद करून विजेची बचत करता येऊ शकते. वाहतूक. जवळच्या अंतरावर वाहनांचा वापर टाळणे तसेच सार्वजनिक वाहतूक, सायकलिंगचा वापर करून वाहनांचे उत्सर्जन कमी करता येते. पाण्याचा काळजीपूर्वक वापर. पाण्याचा अपव्यय टाळणे. याचबरोबर रासायनिक खते, फटाके, डी जे इत्यादी मोठे आवाज टाळून आपण ध्वनी प्रदूषण वाचवू शकतो. स्वच्छता मोहीम घेऊन, पर्यावरण गट तयार करून किंवा त्यात सामील होऊन आपण जनजागृती करू शकतो. याचबरोबर वैयक्तिक आणि सामूहिक पद्धतीने आपण प्रदूषण टाळण्यासाठी हातभार लावू शकतो. प्रदूषणाच्या विळख्याने बिघडत चालले आरोग्य. पर्यावरणाचे रक्षण करणे हाच उपाय ठरेल योग्य. एकत्रित येऊन प्रदूषण हटवू, निसर्गाला हिरवेगार करू. शुद्ध हवा हवी असेल तर हा संकल्प सर्वांनी करू. जय हिंद, जय भारत.